आता जामखेड शहरामध्ये स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि विकासासाठी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी म्हणून आम्ही हा आज वचननामा जाहीर केलेला आहे. दैनंदिन आणि गेल्या अनेक वर्षापासून आणि विशेष करून या निवडणुकीच्या कालखंडामध्ये लोकांच्या माध्यमातून उपस्थित केलेले प्रश्न आणि आमच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून चर्चेअंती या शहराला काय आवश्यक आहे, येथे राहत असलेल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, याच्यावरती आम्ही हा वचननामा तयार केलेला आहे. अतिशय सविस्तर वचननाम्यामध्ये जे आश्वासित केलंय, जे येणाऱ्या पाच वर्षामध्ये कमिटमेंट दिलंय, त्याचं रूपांतर जनतेच्या, नागरिकांच्या मतदारांसाठी आम्ही वचननामाच्या माध्यमातून सर्व मतदारांना भारतीय जनता पार्टीला मतदान का करावं यासाठी हा वचननामा त्यांच्या मतदारांच्या हातात देत आहोत. आणि निश्चितच हा वचननामा दिल्याच्या नंतर मी सांगितल्याप्रमाणे राज्यात आणि देशात, या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने सरकार हे देशाचे आदरणीय पंतप्रधान तिसऱ्यांदा विश्वनेते आदरणीय नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले, तर आपल्या महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांच्या आशा आणि आकांक्षा या भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि म्हणून लेखी स्वरूपामध्ये त्यांना आश्वासित केलं पाहिजे आणि तो वचननामा जनतेच्या, नागरिकांच्या, मतदाराच्या हातात दिला पाहिजे, ही भावना पदाधिकाऱ्यांच्या मध्ये चर्चेअंती झाली. आणि आज तो वचननामा जाहीर करत असताना निश्चितच मला आनंद होत आहे की एक भारतीय जनता पार्टी एक discipline party with the difference म्हणून आम्ही हा वचननामा जनतेच्या हातात देत आहोत. येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या माध्यमातून या कामाची प्रतिपूर्ती करत असताना निश्चितच आनंद होईल. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा ही झाली आणि मग स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित आणि विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. त्याचबरोबर क्रीडांगणाचा प्रश्न देखील आपल्या शाळेचे विद्यार्थी असतील किंवा सर्व खेळाडू असतील त्यांना देखील विविध खेळासाठी मैदानं उपलब्ध करून देण्यासाठी देखील आम्ही या वचननाम्यामध्ये सहभाग नोंदवत आहोत. आणि इतर सगळ्या बाबीवरती मधुकर आबांनी एक या निवडणुकीचे प्रमुख म्हणून, वचननामाचे प्रमुख म्हणून त्यांनी आपल्या बाबी समोर मांडलेल्या आहेत. आणि निश्चितच या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा करत असताना आणि हा वचननामा देत असताना भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर पाहिलं असेल तर पुढच्या रांगेमध्ये पाच नेते उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये पहिले प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, त्याचबरोबर दत्ताभाऊ वारे, उपनगराध्यक्ष संतोष अप्पा मेहत्रे, सभापती काकासाहेब तापकीर आणि पैलवान घुले हे नेते पूर्वीच्या कालखंडामध्ये पलीकडच्या बाजूला होते. आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ते आज भारतीय जनता पार्टीचा या नगरपालिकेतला वचननामा देत असताना त्यांचा सहभाग आहे. मला वाटतं विरोधकांनी याच्यावर विचार करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आपल्याला लोक सोडून का जातात, निदान निवडणुकीच्या निमित्ताने तरी उत्तर द्यावं, नाहीतर नको त्या चर्चा करायच्या. आज राम शिंदेंनी पॅन्ट शर्टच घातली, आज जॅकेटच घातलं नाही, त्याच्यामुळे मी आज पूर्ण नेहरू पायजामा आणि जॅकेट घालून पत्रकारांच्या समोर आलेलो आहे. त्यामुळं माझ्या राहणीमानावर चर्चा आणि विचार विनिमय करण्यापेक्षा जामखेडच्या विकासावरती जर बोललं तर विकासाची गंगा या जामखेडमध्ये आणण्यासाठी अनुकूल वातावरण होईल आणि निश्चितच भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वजण मिळून दिलेलं हे वचन, दिलेलं हे कामाच्या संदर्भामध्ये आश्वासन आम्ही येणाऱ्या कालखंडामध्ये परिपूर्ण करू. आणि या निमित्तानं आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून मी जामखेड शहर आणि उपनगरातल्या सर्व प्रभागातील जनतेला विनम्र असं आवाहन करतो की आमच्या सर्वच्या सर्व उमेदवाराला आपण आपलं पवित्र बहुमत मत देऊन प्रचंड बहुमताने सेवा करण्याची संधी द्यावी अशा प्रकारचं मी विनंती करतो. आणि दोन हजार एकोणीस मध्ये महाजनादेश यात्रा घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या जामखेड शहरामध्ये आले होते आणि त्यावेळेस या योजनेला तत्वतः मान्यता दिली होती. एकोणीस नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्याला खीळ घालायचं काम विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे आणि म्हणून ती योजना होऊ शकली नाही. अठरा की चोवीस महिन्याच्या कालखंडामध्ये ही कार्यान्वित होणं अपेक्षित असताना देखील खोट्या पद्धतीनं त्याचं भूमिपूजन केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अनेक मंत्री आणून त्यांनी मंजूर नसताना ती योजना मंजूर झालं असं म्हटलं आणि चालू करायचं काम केलं. परंतु त्यानंतर मी विधान परिषदेत गेल्यानंतर महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर एकशे सत्तर कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर केली, टेंडर प्रक्रिया पूर्ण केली आणि त्याची प्रत्यक्षात कामाला देखील सुरुवात झाली. आता रायझिंग मेन पूर्ण झाले, डिस्ट्रीब्युशन पूर्ण झाले, एस टी पी प्लांट बाकी आहे आणि येणाऱ्या सहा महिन्याच्या कालखंडामध्ये ही पाणी पुरवठा योजना कार्यान्वित होईल. त्याचबरोबर ड्रेनेज लाईन देखील ऐंशी कोटीपेक्षा जास्त रकमेची आपण मंजूर केली, ते देखील काम प्रगतीत आहे. मला या निमित्तानं आव्हान आहे की आपण या संदर्भामध्ये ते सातत्याने म्हणतात की मी केली मी केली, परंतु त्यांनी चुकीच्या मंजूर नसताना नारळ फोडला आणि तोंडघशी पडले. त्याच्यामुळं या प्रश्नावर कधीही जाहीर डिबेट करायला मी तयार आहे.
या निवडणुकीमध्ये दहा बारा दिवस झाले, बऱ्याच घडामोडी झाल्या. आपल्या उमेदवारीमध्ये नगराध्यक्ष पदाचा आणि नगरसेवक पदाचा उमेदवारी जाहीर करताना अनेक विलंब झाले, तर पक्षाला काय भीती वाटत होती का, का त्याच्या मागं काय राजकीय खेळी होती?
मी आपल्याला सांगू इच्छितो की अनेक नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. तथापि भारतीय जनता पार्टीने बारा प्रभागामध्ये चोवीस नगरसेवक पदाचे उमेदवार उभा केलेत, नगराध्यक्ष पदाचा देखील उमेदवार उभा केलेला आहे. त्यामुळे परिपूर्ण पॅनल फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचाच आहे आणि म्हणून आणि म्हणून इतर कोणीही हा पॅनल पूर्ण करू शकले नाही. आणि त्यानंतर सुद्धा या शहराची निवडणूक आहे, याच शहरामध्ये मी सर्व इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आणि त्याच्यामधूनच उमेदवार उभा केले. पण आमचे विरोधक जे सांगतात त्यांनी मात्र मुलाखती नगर, पुणे आणि हळगाव येथे घेतल्या. आता मला वाटतं की ह्या निवडणुकीमधल्या मुलाखती जर नगरपालिकेच्या निवडणुकीचं मुलाखती जर बाहेर घेतल्या असतील तर येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये कदाचित त्या दिल्ली किंवा दुबईला होतील. त्यामुळं आता त्यांच्या इच्छुक उमेदवारांनी तयारीत राहावं. आणि एकशे तीस उमेदवारांनी इच्छुकांनी आमच्याकडे मागणी केली, पण आमच्यामध्ये कुठेही बंडखोरी झाली नाही. सर्वांनी पार्टीने दिलेला आदेश मान्य करून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सक्रिय झाले आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवलाय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित आहे.
दोन्ही लोकप्रतिनिधी जामखेड शहर हे सुरक्षित आणि भयमुक्त व्हावे असे दोन्ही लोकप्रतिनिधी प्रत्येक वेळेस तेच भाषणामध्ये बोलले जातात. नेमकी दहशत लोकप्रतिनिधीची का गुंडाची?
या शहरामध्ये प्रत्येक नागरिकांना राहण्याचा अधिकार आहे. शासनाचा आणि प्रशासनाचा त्यांना भयमुक्त आणि कायद्याचं शहर म्हणून त्यांच्या त्यांचा तो हक्क आहे आणि ते देण्याचं काम आम्ही या वचननाम्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे दोन लोकप्रतिनिधी जरी असले तरी त्यांना आमच्यावर टीका करण्यापेक्षा त्यांच्याकडे दुसरं सांगायला काहीच नाही आहे आणि म्हणून हा आम्ही वचननामा दिला आहे. राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे आणि लोकांना देखील हे माहीत आहे की जर विकासाचं राजकारण करायचं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच करू शकते आणि दिलेला शब्द देखील भारतीय जनता पार्टीच पाळू शकते. आणि म्हणून त्यांना ही निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर घेऊन जाण्यासाठी पूर्ण सभेमध्ये विकासाचा एक शब्द देखील काढला नाही आणि म्हणून वेगवेगळ्या गोष्टीवरती चर्चा करायची, लोकांची दिशाभूल करायची, मतं मिळवायची आणि परत सत्ता प्रस्थापित करायची, हा मनसुबा आणि हेतू ठेवून जे राजकारण करतायत त्यांचा हे जनता मनसुबे पूर्ण होऊ देणार नाही. ही सत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये देण्यासाठी नागरिक आता कटिबद्ध झालेत हे मला जाणवत आहे.
ते असं सांगतायत की विरोधक आता प्रत्येक कॉर्नर सभा सुरू आहे, तर ते सांगतात की यांचे जे उमेदवार आहेत ते प्लॉटिंग, ताबा गँग, कुठं दहशतवाद, कुठं कोयता गँग. तर असं वाट ते असं संदेश म्हणजे ते सांगतायत की बाबा यांचे उमेदवार चुकलेले आहेत आणि आमचे उमेदवार सुशिक्षित आहेत. याबाबत आपल्याला काय वाटतं?
मी या सर्व बाबीचा विचार करूनच उमेदवार दिलेले आहेत. आमच्या कोर कमिटीने आणि उमेदवार ठरवताना या सगळ्या बाबीचा विचार केलेला आहे, परंतु विद्यमान आमदार रोहित पवार यांना अशा मुद्द्यावरती निवडणूक घेऊन जायची आहे की आमच्या कोणत्याच उमेदवारावर बोलता येत नाही, आमच्या कोणत्याच नेत्यावर बोलता येत नाही. आणि म्हणूनच मी पत्रकार परिषदेच्या प्रारंभी सांगितलं की आमच्या समोर इथे पाच नेते उभा बसलेले आहेत, हे तुम्हाला सोडून का गेले एवढाच प्रश्न त्यांना विचारा आणि तेवढ्याच प्रश्नाचं तुम्ही उत्तर घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमके दोष कोणाच्यात आहे.
एम I D सीचा प्रश्न तुम्ही या वचननाम्यात, तर रोजगारासाठी आपण काय करणार आहोत?
ची जागेच्या संदर्भात मी आमदार आणि मंत्री असताना अनेक वेळा त्याचा पाठपुरावा केला आणि जवळपास पन्नास ते बावन्न एकर जमीन ही एम I D सीमध्ये रिझर्व्ह केलेली आहे आणि म्हणून त्याच्या सगळ्या ज्या त्रुटी आहेत ते परिपूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये निवडणुकीनंतर मी हा मुद्दा हातात घेईल, या मुद्द्याच्या माझ्या दालनामध्ये बैठका करेल आणि शेवटी एवढी जागा जर आपण आरक्षित एम I D सीसाठी केली तर त्या माध्यमातून या आपल्या शहरातील लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, ही अतिशय योग्य भावना आहे. आणि उशीर झालेला आहे, परंतु उशीर जरी झाला असला तरी आता तो लवकरात लवकर सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी माझ्या स्तरावरून प्रयत्न करेन.
भारत.
त्यामुळं आपलं लक्ष नव्हतं, मी सहा महिन्याच्या आत ही योजना कार्यान्वित होईल असं सांगितलंय.
आघाडीवर होते आणि दोन हजार नऊचा विचार केला तर तुमच्यापेक्षा त्यांना जास्त मतदान होतं. आज ती ओपन जागा आहे, ती आम्ही चिंतामणीला गेली. एक मेसेज बाहेर वेगळा जातो, पण खऱ्या अर्थाने मधुकर राय त्यांच्यावर अन्याय झाला असं वाटतं.
आता तुम्हाला काय वाटतं हे मला माहित नाही, पण आबांनी आता वचननामा जाहीर केलंय आणि अमित चिंतामणी नगराध्यक्ष होणार आणि चोवीस नगराध्यक्ष नगराध्यक्षांच्या वतीने त्यांनी वचननामा जाहीर केला आहे. आणि अमित चिंतामणी आबासहित सहा इच्छुक उमेदवार होते, परंतु आमच्या एकाही इच्छुक उमेदवारांनी बंडखोरी केली नाही. याचा अर्थ आम्ही सामोपचाराने घेतलेला निर्णय सर्व मान्य आहे. हा प्रश्न तुम्ही विरोधकाला जर विचारला तर त्यांचेच माणसं त्यांच्या विरोधात का उभा आहेत आणि ते कशासाठी उभा आहेत हे जर आपण विचारलं त्यांना तर आम्हाला प्रश्न विचारतात त्यावेळेस आमच्यामध्ये भांडण लावण्याचा प्रकार तुमचा जाणवतो. पण आम्ही सगळे एक आहोत आणि एक मुखाने एक दिलाने प्रेसला सामोरं जात आहोत, याच्यात उत्तर समजलेलं आहे.
सर, सूर्यका सूर्यकांत मोरे यांच्या विरुद्ध हक्कभंग नोटीस बजावण्यात आली आहे सर, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
लास्ट, मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान हे कालच संविधान दिवस होता, त्यामुळं निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी ही होत असते, परंतु एखाद्या व्यक्तीने पूर्ण सिस्टमवरतीच आरोप प्रत्यारोप करणे आणि जे निवडणुकीच्या माध्यमातून निवडून आलेले व्यक्ती आहेत ते त्या सभागृहाचे सदस्य असतील, त्या सभागृहाचे सभापती असतील, एकूणच सभागृह आणि संविधानावरती प्रश्न ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस आपल्या देशामध्ये लोकशाहीमध्ये हे सभागृहाच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून देश चालत असतो. त्यामुळे अशा प्रकारचं एक नव्हे तर चार वेळा अवमान झाला आणि मग सन्माननीय त्या सभागृहाच्या सदस्यांनी तो विशेषाधिकार भंगाची नोटीस दिलेली आहे. त्याचा जो नॅचरल जस्टिस आहे, नैसर्गिक न्यायाप्रमाणे त्यांचा खुलासा मागवतील आणि त्या खुलासाच्या अंती आणि ते आरोप केले याच्यामध्ये जी काय आहे ते जे हक्कभंग समिती आहे त्याच्यावरती ते त्याचं विश्लेषण करेल किंवा तपासणी करेल आणि त्या अंती ते अंतिमतः त्याच्यावरती चौकशी होईल आणि त्या हक्कभंग कसा होतो आणि काय होतो ते सविस्तरपणे त्यांना कळवण्यात येईल. राज्यामध्ये महायुती सरकार आहे, आपण बरोबर आहे, कारण त्याचा नाण्याची दुसरी बाजू देखील आहे. महाविकास आघाडी विरोधात असून एकत्र राहू शकली नाही तर महायुती सत्तेत असून कशी एकत्र राहणार? त्यामुळं निवडणूक ही कार्यकर्त्याची आणि पाच वर्षासाठी निवडणूक होती, पण दहा वर्ष झालं नगरपालिकेचा निवडणूक होऊ शकला नाही आणि त्यामुळे प्रत्येकाला नसीब आजमावायचं होतं. माझ्या वतीने प्रयत्नपूर्वक मी आमच्या दोन्ही मित्रपक्षांना बोलवलं, चर्चा केली, पण अंतिमतः त्यांचे लोक तयार थांबायला तयार नव्हते, आमचे लोक थांबायला तयार नव्हते आणि म्हणून कोणत्याही पक्षाशी युती ही महायुती होऊ शकली नाही. महाविकास आघाडी देखील दुभंगलेली आहे, त्याच्यामुळं सगळे पक्ष स्वतंत्ररित्या लढत आहे. काही लंगडा पॅनल घेऊन लढत आहे, तर काही आता कसे कसे लढत आहेत तुम्हाला माहिती आहे.
महायुती नाही झाली तर काय पक्षाला फटका बसेल या निवडणुकीमध्ये? महायुती या निवडणुकीत नाही झाली.
भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये लढते आहे. आमचे सगळे उमेदवार जुनेच आहेत, त्यामुळं ऐन वेळेस पक्षात प्रवेश करून उमेदवारी दिलेल्यांना, अपूर्ण पॅनल असलेल्यांना कसं यश मिळू शकते? त्यामुळं लोक, जनता हुशार आहे आणि विकास कोण करू शकतं आणि विकासाला वचननाम्याच्या माध्यमातून जे आम्ही आता त्यांच्या हातात वचननामा देणार आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीची.
प्रमुख नेत्याची काही सभा वगैरे काय असं आता बऱ्याच सभा झालेल्या आहेत, आपल्या पक्षाची काही सभा वगैरे काय?
आमच्या पक्षाची सभा लना हुशिंगच्या पाठीमागे भक्तिशक्तीचं जे काही कार्यक्रम झाला त्या मैदानावरती आज मंडपाचं काम सुरू आहे आणि लवकरच आपल्याला कळेल की सभा सभा होणारच आहे, पण सभेला कोण येणार आहे हे आपल्याला लवकरच कळेल.
बरं का साहेब, मागील काळामध्ये जे भोवतालचा परिसर आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
वीरने अतिशय चांगला प्रश्न विचारला.
निश्चितपणे.
मी राज्याचा जलसंधारण मंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यावेळेस नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रामध्ये जलसंधारणाची कामं होत नव्हते, कारण ज्या शहराचं नागरीकरण झालं तिथं नागरीकरणाची व्याख्या अशी आहे की नागरीकरणामध्ये शेती नसते. तथापि आपल्याकडे एक अपवादात्मक परिस्थितीमध्ये वेगळी परिस्थिती आहे आणि म्हणून जलसंधारण मंत्री असताना मी जो तो शासन निर्णय, धोरणात्मक निर्णय घेतला होता की नगरपंचायत आणि नगरपालिका क्षेत्रात देखील जलसंधारणाची कामं करता यायला पाहिजे असा निर्णय केला. त्या माध्यमातून याच नगरपालिका क्षेत्रामध्ये आपण जलसंधारणाची कामं सिमेंट बंधारे मोठ्या प्रमाणात केली, त्याचबरोबर कर्जतमध्ये देखील केली आणि नगरपंचायत ही कर्जत राज्यामध्ये त्याचा नंबर आला. आणि म्हणून आता आपण जो प्रश्न विचारलाय तर नगरपालिका क्षेत्रात देखील जांबवाडी आहे, भुतवडा आहे, लेणेवाडी आहे, बटेवाडी आहे, जगदाळे वस्ती, चुंबळी, त्याचबरोबर धोत्री आहे, जमदरवाडी आहे, ह्या सगळ्या वाड्या समाविष्ट असलेलं हे नगरपालिका क्षेत्र आहे. तेथे शेतकरी आहेत आणि त्यामुळं रोजगार हमी असेल, कृषी असेल, या सगळ्या गोष्टीचा लाभ त्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. शेतकरी त्यापासून वंचित ना राहता कामा नये, ही भूमिका प्रचाराच्या दरम्यान मला जाणवली. त्यामुळं वचननाम्यामध्ये आम्ही सांगितलंय की कृषीच्या योजना लागू करण्यासाठी राज्य सरकारकडे मी निवेदन करेल आणि अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय राज्याला लागू करावा आणि कृषीच्या सवलती नगरपालिका क्षेत्रात, नगरपंचायत क्षेत्रामध्ये मिळाव्यात, यासाठी राज्य सरकारला मी निवेदन करेल आणि धोरणात्मक निर्णय घेऊन करून घेण्यासाठी पाठपुरावा करेल.
सध्या कसं आहे, शहरामध्ये शहरामध्ये जे कॉर्नर सभा आहेत किंवा त्यांच्या बैठकी चालू आहेत, त्याच्यामध्ये अं, दादा फॉर डेव्हलपमेंट असे त्यांची चर्चा ट्रेंड चालू आहे शहरामध्ये आणि नागरिकांमधून बी त्यांना रिस्पॉन्स येतोय, कारण की त्यांनी जे शहरातले विकास कामांवर मुद्द्यावर त्यांनी निवडणूक आहे.
लास्ट धनराज,
तसं भाजपकडे काय विकास मुद्दा आहे, त्याच्यावर आपण काय बोलणार?
पहिलं तर ट्रेंड आमचा चालू आहे भारतीय जनता पार्टीचा. ज्यांना शहरामध्ये मुलाखती घेता येत नाही आणि कॉर्नर सभेला गर्दी होत नाही आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे आमचे एकशे वीस कार्यकर्ते प्रत्येक प्रभागामध्ये रोज सकाळी घरून भाकरी खाऊन प्रत्येक प्रभागामध्ये जातात आणि संध्याकाळी घरी जेवायला जातात. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचीच हवा आहे धनराज आणि भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे. त्यामुळं आपण जो प्रश्न विचारला की ते ट्रेंडिंग करतात, उदाहरणार्थ विश्रामगृह त्यांनी बांधलं त्यांच्या कालखंडामध्ये, तर विश्रामगृहाचा नागरिकांना काय फायदा होणार हा देखील प्रश्न उपस्थित झाला. आणि मी माझ्या कालखंडामध्ये म्हाडाच्या मार्फत आठशे घरांची निर्मिती केली, आठशे कुटुंब त्या घरात राहायला गेले. या दोन गोष्टीची तुलना करा,
सर, पण त्यांचा प्रश्न असा
या गोष्टीची दोन गोष्टीची तुलना करा. आणि ते जे एखादं ऑफिस बांधलं म्हणतात, तर मी आपल्याला प्रश्न सांगू शकतो की पूर्वीचं तहसील ऑफिस होतं, ते नवीन तहसील ऑफिस कोणी बांधलं, पोलीस स्टेशन कोणी बांधलं, पंचायत समिती कोणी बांधली, हॉस्टेल कोणी बांधलं, कोर्ट कोणी बांधलं, कोणाच्या काळात बांधलं गेलं. परंतु एखाद्याला नाद असतो जाहिरात करायचा आणि तो नाद आलता मिटत पण सहाशे बावीस म्हणून नळ टाकतो. तर आता हा विषय नाद निवडणुकीमध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे.